बघा बघा बघा, सातारा पालिकेच्या निवडणुकीला आता चांगलीच रंगत आली आहे. खरं तर प्रभाग 1 मध्ये काल शिवेंद्रराजेंची कोपरा सभा झाली. या कोपरा सभेमध्ये शिवेंद्रराजेंनी सातारा पालिकेच्या हद्दवाढीवेळी संजय पाटील आणि शंकर किर्दत यांनी विरोध केला होता. मात्र आता त्यांनाच नगरसेवक व्हायची घाई झाली असल्याची टीका शिवेंद्रराजेंनी केली आहे.
आपला जो हद्दवाढीचा हा जो सगळा भाग आहे, जो पूर्वी शाहूपुरी ग्रामपंचायतीमध्ये होता, ते इकडं प्रचाराला आल्यानंतर किंवा इकडं जे उमेदवार आज समोर उभे आहेत त्यांची नावं वाचल्यानंतर मला खरं म्हणजे गंमत वाटते की लोक एवढी दुतोंडी कशी असू शकतात हे मला कळत नाही. आज हा आपला सगळा भाग आपण हद्दवाढीत घेतला. ज्यावेळेला हद्दवाढीचा प्रस्ताव राज्य सरकारकडं आम्ही दिला होता, मी त्याचा पाठपुरावा करत होतो. अजितदादांकडं मी सारखं सातारची हद्दवाढ झाली पाहिजे म्हणून जायचो. त्यावेळेला हे अमोलला पण माहित आहे, आपल्याला पण माहित आहे की संजय पाटील, शंकर किर्दत ही सगळी विरोध करायची की आम्हाला नगरपालिकेत जायचं नाहीये, आम्हाला नगरपालिका नको, आम्हाला आमची ग्रामपंचायतच पाहिजे. आणि आज यांनाच गडबड लागली नगरसेवक व्हायची. ज्यावेळेला हद्दवाढीचा प्रस्ताव राज्य सरकारकडं आम्ही दिला होता, मी त्याचा पाठपुरावा करत होतो. अजितदादांकडं मी सारखं सातारची हद्दवाढ झाली पाहिजे म्हणून जायचो. त्यावेळेला हे अमोलला पण माहित आहे, आपल्याला पण माहित आहे की संजय पाटील, शंकर किर्दत ही सगळी विरोध करायची की आम्हाला नगरपालिकेत जायचं नाहीये, आम्हाला नगरपालिका नको, आम्हाला आमची ग्रामपंचायतच पाहिजे. आणि आज यांनाच गडबड लागली नगरसेवक व्हायची. म्हणजे एवढा दुतोंडीपणा किंवा एवढं लगेच रंग बदलण्याचं एक, मी खरं नावं घेऊन कधी बोलत नाही कोणाचं, पण आज वेळ आली आहे की आज इथं एवढे वर्ष ग्रामपंचायतीमध्ये फक्त ही ग्रामपंचायत स्वतःच्या ताब्यामध्ये राहावी, तिथं जे काही येणारा शासनाचा निधी आहे त्या निधीच्या माध्यमातून कुठेतरी तोंडाला पानं पुसण्याचं काम करायचं, लोकांना नुसतं दाखवायचं काहीतरी काम आम्ही करतोय आणि बाकीच्या गोष्टी स्वतःच्या स्वार्थासाठी वापरायच्या, अशा पद्धतीचं हे शाहूपुरी ग्रामपंचायतीचं काम चालू होतं. पण आपण म्हणजे वाईटपणा घेऊन हद्दवाढ आपण करून घेतली. लोकांना त्यावेळेला शंका होती, इकडं राहणाऱ्या सर्व नागरिकांना वाटत होतं की आपल्याला आता टॅक्स जास्त बसणार, आपली अडचण होईल, आपल्याला नगरपालिकेत गेल्यानंतर कोणी विचारणार नाही. पण खऱ्या अर्थानं हा संपूर्ण भाग हद्दवाढीत नगरपालिकेत आल्यानंतर आज ज्या झपाट्यानं इथं विकास कामं झाली ती तुम्ही बघताय. आणि आज दुसरं दुर्दैव हे आहे, मला मुलं सगळी सांगत होती की ही जी केलेली आपण काम आहेत ही आता विरोधक त्यांच्या पॅम्पलेटवर छापायला लागले आणि म्हणायला लागले आम्ही केलीत म्हणून.